श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनल भजन संध्यामध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत की दुर्गा सप्तशती पाठ हा कसा करायचा. सर्वजण विचारतात की दुर्गा सप्तशती पाठ हा कसा करायचा, त्याचे नियम काय व तो कसा करायचा, तर आज आपण पाहणार आहोत. तर दुर्गा सप्तशती पाठ हा पूर्वेकडून पूर्वेकडे तोंड करून बसायचं, आसन घ्यायचं, शुभ्र वस्त्र वस्त्र घालायचे, काळे वस्त्र घालू नये, देवीला काळे चालत नाही त्यामुळे काळे वस्त्र कधीही घालू नये. ग्रंथाला हात हातात घेऊन वाचू नये. सप्तशतीचा पाठ स्वतःला ऐकून इतक्या मोठ्या आवाजात वाचावा व मनातल्या मनात वाचू नये. क्रम उतार चढ करून न वाचावा. पाठ होईपर्यंत उठू नये. जांभळ, शिंका, ढेकर आल्यास पाणी ग्रहण करावे व शांततेत पाठ करावा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.